पक्ष्यांचा ज्यूस बार प्रोजेक्ट क्रमांक 4 या ठिकाणी नव्याने लावलेल्या 100 झाडांच्या या प्रोजेक्टमध्ये सगळ्या झाडांना आळी झालेली आहे. सगळ्या झाडांना पाण्याची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे. बांबूची झाडं वाकलेली होती, त्या झाडांना आधार देण्याचं काम एक मित्र एक वृक्ष या ग्रुपच्या सदस्यांनी केलेलं आहे. खरं तर आत्ता हा व्हिडिओ करण्यापाठीमागचा मुख्य उद्देश असा होता की पक्ष्यांच्या ज्यूस बारमध्ये लावलेली सगळी झाडं ही पक्ष्यांना उपयोगी असणारी आहेत, पक्ष्यांना अन्न देणारी आहेत, पक्ष्यांना घरटी बांधण्यासाठी उपयुक्त अशी झाडं आहेत. तर या ठिकाणी लावलेल्या नांदुरकीचं झाड आहे. नांदुरकी झाड बऱ्यापैकी दुर्मिळ आहे, ते तुम्हाला अवेलेबलही फार लवकर होत नाही. तर या नांदुरकीच्या झाडाला असे छोटे छोटे फळं आलेले आहेत. नक्कीच ही फळं पक्ष्यांना आवडतात, पक्षी खातील. पक्ष्यांच्या या फळांच्या विष्ठेच्या माध्यमातून या झाडांचा बीजप्रसार मोठ्या प्रमाणावर होणार आहे आणि याच प्रकारची झाडं आपण या प्रोजेक्टमध्ये सगळीकडे लावलेली आहेत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की पक्ष्यांना अन्न देणारी झाडे, वड, पिंपळ, कडुलिंब असेल, नांद्रुक असेल, पिंपरणी असेल, काटेसावर, पळस, पांगारा ही झाडं जर लावली तर नक्कीच याचा बीज प्रसार बी होतो आणि पक्ष्यांना नैसर्गिक अन्नसुद्धा या माध्यमातून उपलब्ध होतो. धन्यवाद.